Yeola मतदारसंघात छगन भुजबळ उमेदवार होते, ते आता पाचव्यांदा विजयी झालेले आहेत. त्याच्या शेजारचा जो मतदारसंघ आहे नांदगाव, तिथं पूर्वी दहा वर्ष पंकज भुजबळ हे त्यांचे चिरंजीव आमदार होते.
बर
मागच्या वेळेस ते पराभूत झाले शिवसेनेच्या सुहास कांदे यांच्याकडून. यावेळेस पुन्हा भुजबळ यांचे पुतणे माजी खासदार sameer bhujbal हे कांदे यांना आव्हान देत होते. आणि योगायोग असा की येवल्यामध्ये मनोज जरांगे पाटलांनी एक दौरा केला होता आणि या नांदगावमध्ये एक डॉक्टर रोहन बोरसे म्हणून एक अतिशय सेवाभावी व्यक्ती आहे, त्यांना तिथं देवदूत म्हटलं जातं.
बर बर
तर मराठा महासंघाने त्यांना उमेदवारी दिली होती.
हं.
तर दोन ओबीसी उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात एक मराठा उमेदवार आणि मराठा बहुसंख्य तिथं मतदार आहेत, जवळपास दीड लाख मतदार मराठा आहेत, उरलेले दीड लाख उर्वरित सर्व आहेत.
बर बर
तर असं बोललं जात होतं, त्यांना जो काही प्रचारात प्रतिसाद मिळत होता त्याच्यातनं की हा माणूस सहज निवडून येईल, दीड लाख मतं मिळतात, मतं याच्याकडे आहे. जरांगे पाटील यांनी जी निवडणूक लढवण्याची घोषणा केली होती त्याच्यातला पहिला मतदारसंघ नांदगाव होता. मग ते सगळं तसं वाटत असताना निवडणुकीचा निकाल पाहता कांदे हे खूप मोठ्या मतांनी विजयी झालेले आहेत. त्यांनी काय निवडणुकीच्या टॅक्टिस करायच्या, गिमिक्स करायच्या, त्याच्यात ते मास्टर आहेत, त्यांनी ते केले, तर ते सहज निवडून येतील असं वाटतं वाटत होतं. पण त्यांना प्रत्येक फेरीला मिळणारी मतं अक्षरशः तीन आकडी होती.
हं.
तर त्याच्यावरनं एक लक्षात येतं की मराठा समाज काही कुठल्या एका मराठा समाजाच्याच नेत्यामागे जाईल किंवा ह्याच्या मागेच जाईल असं काही नाही, हा स्पष्ट मॅसेज नांदगावमधून मिळाला. कारण की दोन ओबीसी उमेदवार असताना पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकाची मतं त्या ओबीसी उमेदवारांनाच मिळालेली आहेत.
आणि दुसरं म्हणजे लोकांना बहुतेक राजकारण करायला राजकारणीच लागतात, इतर क्षेत्रातली लोक चालत नाहीत.
हो हो. आणि तिथं योगायोग असा की भुजबळ यांची घोषणा होती की दहशतमुक्त मतदारसंघ, आणि त्या भाग मतदारसंघात फिरल्यावरती लोकांमध्ये प्रचंड दहशत आणि दबाव होता हे प्रत्येकाला जाणवत होतं.
बर बर हं.
तरीही अशा प्रकारचा निकाल लागलेला आहे. ह्याच्यातनं एक नवीन एक कल असा दिसतो की निवडणूक कशी जिंकावी ह्याचं एक नवीन गिमिक्स आलेलं असावं आणि त्याचाही तोच हे जे काही त्यांनी सांगितलं की दहशतमुक्त मतदारसंघ, ती दहशत प्रत्यक्षात दिसत होती, तरीही सगळे नेते एका विशिष्ट माणसाच्या मागे होते.
हं, हं, हं. काय सर ते गिमिक्स? हं, हं.
ह्याच्यावरनं त्याने केलेले कामं असतील, त्यांचा जनसंपर्क असेल, त्याने केलेले वेगवेगळे प्रयोग असतील असं. आता आपण एक बातमी वाचली की चव्हाण हे मंत्री विजयी झालेले आहे.
हं, हं.
नाशिकची गंमत अशी सांगण्याचा विषय असा आहे की हा जो काही निकाल लागलेला आहे तर जवळपास पंधरापैकी चौदा जागा महायुतीला मिळालेल्या आहेत. ह्याच्यातनं एक नवीन वाद निर्माण होणार आहे. तो वाद असा आहे की अजित पवार यांनी प्रचार करताना सिन्नरमध्ये जाऊन सांगितलं होतं की तुम्ही या कोकाटेंना विजयी करा, त्यांना मी मंत्री करतो.
बरोबर.
देवेंद्र फडणवीस यांनी चांदवडमध्ये जाऊन सांगितलं होतं की डॉक्टर राहुल आहेर यांना विजयी करा, यांना मी मंत्री करणार आहे.
त्याच्या शेजारी मालेगाव बाह्य मतदारसंघ आहे, तिथं दादा भुसे आहे, ते पालकमंत्री आहेत. येवल्यातनं छगन भुजबळ हे विद्यमान आमदार आहेत, ते निवडून आलेले आहेत पाचव्यांदा, ते मंत्रिपदावर त्यांचाही दावा आहे.
भुजबळ आहेत.
नाशिक शहरामधून एक देवयानी फरांदे नावाच्या भाजपच्या आहेत, त्यांनीही मी मंत्री होणार आहे असंच एकंदरीत प्रचारामध्ये मॅसेज दिलेला आहे.
बरोबर.
आता हे जे काही चौदा लोक निवडून आलेले आहेत यातले सहा ते सात लोक मंत्री होणार असं त्यांच्या समर्थकांना वाटतं, नेत्यांनी तसे संकेत दिलेले आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.